नमस्कार, मी गीताली विनायक मंदाकिनी, मिळून सारेजणी मासिकाची मी संपादक आहे. मिळून सारेजणी मासिकांनी Vidya baal अध्यासन प्रकल्प हाती घेतला आणि याला कारण असं आहे की युनोनी 1975 मध्ये महिला वर्ष जाहीर केलं, त्याला पुढच्या वर्षी म्हणजे 2025 मध्ये 50 वर्ष पूर्ण होतात. तर महिला वर्षाची स्त्री चळवळीची ही सुवर्ण महोत्सवी वाटचाल कशी झाली, काही व्यवस्थांवर त्याचे परिणाम झाले का, काही व्यक्तींच्या आयुष्यावर परिणाम झाले का, वगैरे वगैरे आपल्याला समजून घ्यायचे. त्यासाठी स्त्री चळवळ आणि मी यावर आपण गप्पा मारतोय. तर आज आपल्याकडे आली आहे मिळून सारेजणीची मैत्रीण ॲडव्होकेट शारदा वाडेकर.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार शारदा. शारदा हे म्हणजे एकदम असं रसायन आहे की अतिशय उत्साही, खूप बोलकं आणि खूप सक्रिय, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारांनी ती कामं करत असते. आज आपण तिच्या जगण्याविषयी, कामाविषयी समजून घेऊया. तर मला सांग की पहिल्यांदा स्त्री चळवळ तुझ्या आयुष्यात कधी आली?
तर मी खरं पहिल्यांदा आदिवासी भागामध्ये आहे आणि तिथं खानदेशमध्ये अंमळनेर, जे साने गुरुजींची कर्मभूमी मानली जाते.
हां, कुठल्या भागात? खाली. बर, हां, साने गुरुजीच. हां, बरोबर. हां,
आणि सगळं घरामध्ये पहिल्यांदा मी आदिवासी फॅमिलीतून पण आलेली आहे, त्यामुळे स्त्रियांकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो पारंपरिकच होता.
आलेली स्वतः. हां, हां,
म्हणजे जरी आदिवासींमध्ये असं वेगळं म्हणजे विषमता नसली तरी देखील ज्या वेळेला तो एक बहुजन समाजाचा भाग होतो किंवा अभिजन वर्गामध्ये एखादा खालची जात सुद्धा जाण्याचा प्रयत्न करते, त्यावेळेला तो त्याचे त्या जातीतले चांगले ज्या गोष्टी आहेत त्या विसरून तो त्या वर्गात जाण्याची धडपड करतो.
विषमता खूप नसली. हां, भाग होतो. हां, येतो. हो, हो, हां,
आणि त्यामुळे मला असं दिसलं की एक त्या याचं हिंदूकरण झाल्यासारखं मला थोडंसं वाटलं.
हां, बरं, जाणवतं. हां,
आणि त्यामुळे मग आईवर त्या पद्धतीचे देवाधर्माचे थोडे संस्कार आणि वडिलांना त्यांच्या वडिलांकडून आलेले जे पारंपरिक असतील त्या पद्धतीचे संस्कार, आणि त्यामध्ये बाईला एका प्रकारे दुय्यम स्थान त्या ठिकाणी निश्चितच होतं.
संस्कार. हां, हो, चालेल. हो, बरं. हां,
आणि त्याची मला पहिली जाणीव अशी झाली की आई म्हणजे ज्या वेळेला मासिक पाळीचा प्रश्न यायचा तर त्यावेळेला आईला 4 दिवस असं बाहेर बाजूला बसवलं जायचं.
हो, हां, बाजूला.
आणि बाजूला म्हणजे काय की एखाद्या रूममध्ये तरी ना, तर तसंही नाही, अगदी आमचा प्लॉट होता, प्लॉटमध्ये अशी एक शेड होती, त्या शेडमध्ये तिला 4 दिवस तुम्ही ठेवलं.
हो, बाहेर. हो, हां, हो, हो,
मला ते कळायचं नाही की हे का.
का असं?
मग मी वडिलांना आणि मला म्हणायचे की तू आता स्वयंपाक केला पाहिजे, कारण आईला ते असं चालणार नाही, हा ते चालत नाही आपल्याला.
हां, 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 करायचं नाही. हो, हो,
तर मग मी एकदा वडिलांना, बरं तेव्हा मी कितवीला असेल, चौथी पाचवीला असेल, आणि मग वडील असे बसायचे समोर आणि छडी घ्यायचे, छडी घेऊन अगदी भाकरी अशी त्या पद्धतीने थापली पाहिजे किंवा भाजी अशा पद्धतीने ती केली पाहिजे.
हां, हां, सांगायचे हे कर. ओ, हां, असं केली.
आणि मला नंतर ते जेवण वगैरे तिला द्यायचे, पण असं लांबून द्यायचे.
लांबून द्यायचं. हां.
आणि मला खूप ते वाईट वाटायचं, म्हणजे त्या कळत नव्हतं त्यावेळेला, पण आईला असं का करता?
नव्हतं. हां. असं का करतात? हं.
मग मी आईला ते प्रश्न विचारायचे, ती म्हणायची नाही आपल्याकडे ते देवाचं असतं ना, आणि त्याच्यामध्ये मग नाही चालत.
ते असतं. हां. हं.
पण नाही चालत म्हणजे काय, त्याची उत्तरं काही मला कळायची नाही.
काय होतं? हां. यायची नाहीत. हं. हं.
आणि तिथून मग मात्र मी ठरवलं की मला हे असं काही चालणार नाही, मी काही अशा पद्धतीचं मला समजा काही असं झालं तर मी असं बसणार नाही बाजूला.
हं. चालायचं नाही. हं. बसणार नाही बाहेर. हं. हं. हं.
त्यामुळे मग मी ते जवळजवळ मी 8वीला वगैरे गेले, 8वी 9वीला.
स्वतःची पाळी येईपर्यंत.
हा.
हां.
आणि घरात चर्चा सुरू झाली की हिला पिरियड का येत नाहीत म्हणून.
हां. बरं. हां.
आणि मी ते 1 वर्ष जवळजवळ ते लपवून ठेवलं.
ओहो! बरं.
हो.
हां, हां.
आणि त्या ह्याच्यात मी वडील म्हणायचे की नाही ते देवात आपल्याला असं चालत नाही.
हं.
म्हणजे जसं आपण एखाद्या खालच्या वर्गाला, जर ब्राह्मण वर्ग असेल किंवा उच्चवर्णीय असतील, ज्या पद्धतीने अस्पृश्य पद्धतीची जी वागणूक आहे, तर ते मला कुठेतरी फील व्हायचं त्या पद्धतीचं, की असं काय का शिवायचं नाही आपण, आपली आई येते का नाही.
हं. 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 असं मानतात. हं. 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 हां, हां, हां. हां. काय? हो. आई आहे. हं.
मग मी ते मला पिरियड आल्यानंतर 8वीला साधारणतः असेल, पण मी ते सांगितले नाही.
हं. हं.
आणि मी म्हटलं बघूया देवाची पूजा करून काय होतं माझं ते.
काय काय होतं? हां.
आणि मग ते पिरियड असताना आमच्याकडे ते अष्टमीचे होम वगैरे असतात, याचं दुर्गादेवीचे ते वडील फार पूजा करायचे आणि बहुतेक दसऱ्यामध्ये ते येतं.
हं. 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 हं.
तर मी ती पूजा वगैरे केली त्या पिरियडमध्ये.
केली. हं. हं. हं.
आणि मला त्या दिवशी रात्रभर झोप लागेना की अरे आपण काहीतरी <laughs> म्हणजे जरी मला ते नव्हतं तरी ते मनाला की इतक्या दिवसापासून संस्कार झालेले, पण तसं काही झालं नाही.
ती काय कळलं तर काय हो. काहीतरी हो ना. हो, ते एक भीती. हां. हं. झालं नाही. हं, हं.
<laughs> आणि नंतर मग 9वीला मी गेले आणि घरात ती जोरदार चर्चा सुरू झाली की हिला काय प्रॉब्लेम आहे का काय, आणि मग हिला आपण आता डॉक्टरांकडे घेऊन जाऊया.
हं. हो, की काय? हं. हं, हं, हं.
तर मग असं ज्या वेळेला त्यांचा निर्णय झाला तेव्हा मी म्हटलं नको, आता आपण यांना सांगायला पाहिजे.
सांगायला पाहिजे. हं.
आणि मग तिथून त्यावेळेला मी सांगितलं.
सांग.
पण मी आईला म्हटलं की मला हे असलं काही चालणार नाही, तुला ज्या पद्धतीने केलं ते काही मला सहन होत नाही, आणि तुमचं काय असेल देवाचं वगैरे तर तुम्ही तिकडे ठेवा, पण मला हे असलं चालणार.
चालणार नाही. हं. नाही चालणार. हं. हं. असं चालणार नाही.
मग आई म्हणले ठीक आहे, तुझे वडील असतील ना तोपर्यंत मी काही तुला हे करणार नाही, ते असतील त्यावेळेला तू थोडंसं लांब राहायचं.
हं. जर हां, हां. बाजूला जा हां.
<laughs> तर असं ते सुरू झालं.
असं होऊन ते सुरू झालं.
म्हणजे ही जी काही सुरुवात आहे की बाईला एक त्या पद्धतीने म्हणजे मासिक पाळीमध्ये दुय्यम स्थान वेगळं हे करायचं, हे मला जरा चुकीचं वाटलं.
हं. वाह! हं. वेगळं वेगळं. हां.
त्यानंतर वडिलांनी आईचं, म्हणजे आम्ही जवळजवळ 3 भावंड होतो, आणि त्यावेळेला त्यांनी दुसरं लग्न केलं.
हां. बरं. हां.
आणि ते लग्न पण म्हणजे काय माझी मावशीच.
बरं. हां.
हां, आणि त्या मावशीचं आणि तिच्या मिस्टरांचं काही पटत नव्हतं, त्यामुळे ती शिकायला म्हणून आमच्याकडे आलेली.
हं. हो. हं.
आणि आईने तिला सपोर्ट केला की बाबा ठीक आहे, मी माझं शिक्षण लवकर म्हणजे झालं नाही.
सपोर्ट केलं. हां. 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 नाही. हं. आई किती शिकली?
आई 7वी शिकलेली, पण तिला सुद्धा आईचं लीलावती दाभाडे.
आणि तिचं नाव काय आईचं? लीलावती. बरं.
हा, तर तिला तिचंही सातवी झालं होतं आणि त्यावेळेला सातवी झालं की शिक्षकांचा कॉल यायचा.
हां. बास होत होतं. हां, हां. हां.
पण तिचं लग्न ठरल्यामुळे मग तिला काही ते यांनी जाऊ दिलं नाही वडिलांनी वगैरे की आमचं नाही करायचं बाबा म्हणून.
हं. हं. हां. नंतर नाही. हां. हां.
मग त्यामुळे तिला असं वाटायचं की किमान माझ्या बहिणीने तरी शिकावं ते.
शिकावं. हां.
आणि तिला आणल्यानंतर मग वडील माझे त्यावेळेचे आमच्या जातीमधले पहिले BSc त्यावेळेचे, त्यामुळे त्यांना आईला वाटायचं की ती शिकवतील तिला आणि मदत होईल, कारण ती तेव्हा D.Ed वगैरे करत होती.
बरं. हां, हां. हां. नाही. हो, हो. हां. हां.
आणि त्याच्यातच त्यांचं काहीतरी अफेअर ते झालं आणि ते लग्न झालं.
हं. हां. लग्न झालं. हां.
आणि मग तिथून जे आमचा सगळा घरात प्रवास सुरू झाला की त्या कटकटी, आईला ते सहन व्हायचं नाही, मग वडिलांची मारहाण वगैरे.
हं. हं. कट. हो. हो. हो.
आणि मग हे सगळं वातावरण बघितल्यानंतर मला असं वाटायला की लग्न म्हणजे हे चांगलं <laughs> म्हणजे पुरुष असे कसे बाबा असे होऊ शकतात, म्हणजे जी व्यक्ती आणि ती एक बाई पण, म्हणजे वडील म्हणून एक पुरुष तर आहेच, परंतु मावशी म्हणजे एक बाई ती पण असं करते.
काय खरं नाही. <laughs> कशी वागतात. हं. हो. दुसरी. हां. पण मावशी सुद्धा अशी. हो, बाईचं हो.
तर ह्या गोष्टी जरा माझ्या मनाला खूप लागल्या आणि लग्न या संस्थेवरचाच विश्वास झाला.
उडल्यासारखा झाला. शिक्षण किती झालं तुझं?
माझं LLB झालेलं आहे, BSL, LLB आणि LLM.
हं. हां. हे पुण्याला येऊन केलं.
आता LLM मी 50मध्ये केलं.
अरे वा!
हो.
हां. आणि तू प्रॅक्टिस करते?
मी नाही, माझी गव्हर्नमेंट प्लीडर म्हणून मी RTOमध्ये होते, असिस्टंट पब्लिक प्रॉसिक्युटर आणि मोटर व्हेकल प्रॉसिक्युटर म्हणून.
नक्की? हं. बरं. बरं. हां. Okay, okay. हां.
त्या ठिकाणी मी जवळजवळ 34 वर्ष काम केले.
हं. हां. आणि मग तुझं लग्न कसं झालं?
लग्नाची फार मोठी स्टोरी आहे.
<laughs> ते काय आहे?
लग्न म्हणजे काय झालं की वडिलांनी 12वीला आम्हाला इकडे पुण्यामध्ये पाठवलं.
हं. पुण्याला. हं.
तर वडिलांचा माझ्यावर फार विश्वास होता.
हं, हं.
त्यांना म्हणजे मी थोडंसं समंजसपणे सगळंच करायची आणि मोठी म्हणजे भावानंतर मीच मोठी होते, त्यामुळे मग बाकीच्या भावांचं पण बघणं म्हणजे ग्रामीण भागामध्ये आहेच ते की लहान भावांचं बघायचं, मोठ्या बहिणीनेच बघायचं.
हां. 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 हं, हं. हो, सगळं. हां. मोठी बहीणच बघते. हां.
तर त्यामुळे त्यांना असं वाटायचं की मी जरा करणारी आहे.
हं.
भावावर त्यांचा जास्त विश्वास नव्हता.
हं.
तर पण त्यांना असं वाटलं की त्याच्यावर लक्ष ठेवावं म्हणून हिला पाठवावं.
म्हणून हिला. हां. बरं. हां.
आणि अशी मग आमची एंट्री इथं पुण्यामध्ये झाली.
पुण्यात झालं. हां.
वाडिया कॉलेजला 12वी आर्ट्स त्यांनी त्यावेळेला हे घेतलं होतं ॲडमिशन, आणि भावाचं काहीतरी FYला वगैरे तो असेल त्याच्यामध्ये.
हं. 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 हं.
आणि तिथं झाल्यानंतर हॉस्टेलला मी संत जनाबाई हॉस्टेलला होते गव्हर्नमेंटच्या.
हो. गव्हर्नमेंटचं. हां.
आणि तिथं मग जी अनास्था, आणि माझं घरी जरी म्हणजे फार काही जास्त नसलं तरी वडील टीचर होते आणि एक चांगलं वातावरण होतं.
हो. <chuckles> एक प्रेम. हं. प्रेम असतं. हां, हां.
तिथं सगळे जेवणाच्या ज्या पद्धतीने हाल होते, त्यानंतर मुलींना जी काही ट्रीटमेंट दिली जायची, म्हणजे तिथल्या ज्या रेक्टर असायच्या तर त्या रेक्टर काय बाहेरगावच्याच असायच्या आणि मुलींचं थोडं सेक्स्युअल एक्सप्लॉयटेशन पण व्हायचं.
पासून सगळं. हां. हं. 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 ओके. हो, हो.
म्हणजे त्यांची त्या ज्या आमच्या रेक्टर होत्या त्यांचे कुठे घरातले पुरुष मंडळी वगैरे आले तर त्यांना हातपाय दाबायला ह्या मुलींना आणि ते मी एक दोन वेळा ते पाहिलं आणि खूप म्हणजे राग आला की हे कसं काय चालतंय.
हां. हं. हो, हो. बरं. हां. हो. बघितलं. हं.
आणि त्या मुली येऊन रडायच्या आणि त्यांना विचारलं की नाही, मला नाही सांगितलेलं, पण त्या असं हेरायच्या त्यांना की बाबा जे गरीब कोण आहे अशा पद्धतीने.
हं. हो. पण तुला नाही कधी करायला सांगितलं? हां. हां, की त्यातल्या त्यात गरीब कोण आहे स्वभावाने अशी. हां.
हा.
हां.
आणि दुसरं हॉस्टेलमध्ये जेवण चांगलं नव्हतं, अतिशय म्हणजे गलिच्छ त्या ठिकाणी जे हे असेल कॅन्टीन वगैरे.
हं. हं. हां.
आणि अक्षरशः म्हणजे पुलाखालच्या ज्या त्या बायका असतात बिचाऱ्या, तर त्या कमी याच्यामध्ये पैशामध्ये त्या यायच्या, म्हणून त्यांना स्वयंपाक करायला लागायचे.
हो, हो. पण हां. हो. हो, हो.
मग ती अस्वच्छता वगैरे अशी.
हां, हां.
तर मी समाज कल्याण आधी जे काही आधी मुलींशी बोलले तिथल्या, कारण मी खूप ज्युनियर होते, माझ्यापेक्षा खूप पोरी म्हणजे ग्रॅज्युएशन वगैरे करणाऱ्या, PG करणाऱ्या मुली होत्या.
हं. हां. हां. <chuckles> मोठ्या होत्या. हं, हं.
त्यांच्याशी मी बोलले की हे कसं काय तुम्ही सहन करता.
हां, हां. हो, हो.
तर त्यामुळे बहुतेक मराठवाडा, लातूर वगैरे या भागातल्या होत्या.
सगळ्या.
आणि त्या म्हणल्या की आम्हाला काही पर्याय नाही आहे, जर आम्ही इथं काही तक्रारी करत बसलो तर आम्हाला आई-वडील घरी बोलवून घेतील आणि आमचं शिक्षण बंद होईल.
पर्याय नाही आहे. हं. आणि हाकललं तर हो. हं, हां. शिक्षण थांबेल. बरोबर.
पण मी माझी जी पार्टनर होती ती पण जरा थोडीशी बोल्ड होती आणि ती मला म्हटली, शारदा आपण काहीतरी केलं पाहिजे.
हां. ते हं.
मग मी समाज कल्याण अधिकारी जे होते त्यावेळेचे डायरेक्टर, त्यांना एक निवेदन दिलं की असं असं आमच्या हॉस्टेलमध्ये इतक्या मुली आहेत, रूममध्ये पण जास्त मुली आहेत, जेवणाची आमची व्यवस्था नाही आहे आणि जी आहे ती अतिशय घाणेरडी आहे, तर तुम्ही एकदा व्हिजिट द्या इथं आणि बघा इथं नेमकं काय चाललं.
हं. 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 हां, बरं. हं. हं. हां. बघा काय. हां.
मग ते माझं निवेदन गेल्यानंतर ते डायरेक्टर वगैरे आले, त्यांनी ते सगळं चेक केलं आणि मग त्यांनी तिथले जे काही स्वयंपाकी असेल तो बदलला.
आले. हं, हं. बघितलं. हं. हं. हां.
तेवढं पण तो 1-1.5 महिना त्यांनी ते केलं, कारण त्यांना ते परवडायचं.
हं. Pune. हां.
<laughs> परत मग ते सुरू झालं.
<chuckles> चालेल. हां.
झाल्यानंतर मग मी परत त्यांना निवेदन दिलं आणि नंतर मग त्याच वेळेला अशीच परिस्थिती आपल्या सगळ्याच गव्हर्नमेंट हॉस्टेलला होती.
हं. हं.
जे संत ज्ञानेश्वर हॉस्टेल आपलं आहे Pune स्टेशनच्या जवळ, BJ मेडिकलच्या शेजारी, तर त्या ठिकाणी पण मुलांनी स्ट्राईक केला होता जेवणाच्या बाबतीत.
आहे. हो. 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 तसंच होतं. हो. हां.
आणि माझा अर्ज गेलेला आणि तसंच ज्ञानेश्वरच्या पण त्यांचाही गेलेला.
त्यांचा. हं.
तर संत ज्ञानेश्वरला मोहन वाडेकर आणि KC Padvi हे दोघं त्यांचं नेतृत्व करत होते.
हं. बरं. हां.
तर त्यांना वाटलं की मुलींनी जर आपल्याला साथ दिली तर हे थोडंसं इफेक्ट <laughs> आपण केलं तर एवढं जास्त लक्ष देणार नाही.
हं. बळ येईल जरा. हां. होणार नाही. हो.
मग ते दोघं आमच्याकडे आले होते हॉस्टेलला आणि मग त्या ठिकाणी मीटिंग वगैरे झाली आणि असं ठरवलं आम्ही की आपण स्ट्राईकच करायचं, म्हणजे उपोषणाला बसायचं.
हं. हं. हो. हां. बरं. तेव्हापासून तुझं आहे.
<laughs> तर मग आम्ही उपोषण जवळजवळ ते 4-5 दिवस ते केलं.
<laughs> हं. बरं. हं.
त्याच्यामध्ये आपला तांबोळी सिरियस झाला होता.
हो. <chuckles> हं. चल. हो. बरं. हां, हां.
हो, मग उल्हासदादा पवार जे आहेत ते त्यावेळेला पालकमंत्री होते.
पवार होते. हां. ओके. हां.
मग त्यांनी ते उपोषण आमचं सोडवलं आणि मग तेव्हापासून ड्राय सिस्टम सुरू झाली त्या मेसची, की बाबा तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही बाहेर मेस लावू शकता.
हां. बरं. हां, हां. हां. घ्या. हां, हां.
मग त्याचा फायदा असा झाला की मुलींना मग त्या निम्मे पैशामध्ये जेवण आणि बाकीचं ते पॉकेट मनीसुद्धा वापरायला लागलं.
हां. सारखं मिळेल. हां. बरं, बरं. हां.
पण माझी फार वाट लागली त्या याच्यामध्ये.
हो, हो.
एकतर म्हणजे एक चांगली गोष्ट एवढीच झाली की मोहन वाडेकर सारखा मित्र मला त्या याच्यातून मिळाला.
हं. असलं हां, मोठीच महत्वाची झाली.
पण घरी हे सगळं कळालं की हिला आपण शिक्षण घ्यायला पाठवलं आणि हिचं काय भलतंच चाललंय.
हो, हो. आणि ही काय करतेय? हं.
आणि भावाने ते सांगून टाकलं त्याला की माझा भाऊ होता की ज्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी, त्याचा विजय दाभाडे.
भाऊ म्हणजे? नाही, नाव नाव <chuckles> विजय.
हां, तर त्याने सगळं सांगितलं की हिचं असं काहीतरी चाललेलं आहे आणि तुम्ही जरा लक्ष द्या.
हां. हं, हं. लक्ष द्या.
मग वडिलांनी मग लगेच तार पाठवली आणि म्हणलं की तू लगेच ये वगैरे.
हो. <chuckles> ते घरी.
त्यावेळेला काही तार असायची.
हां, हो, हो.
हो, मोहनला मी दाखवली, तो म्हणलं काय नाही, हे सगळे नाटकं चालले, तुझ्या घरातले लोक तुला याने तुझ्या भावाने काहीतरी सांगितलं असावं आणि म्हणून ते तुला बोलवत आहेत, बघ तू.
हं. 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 हां. बोलवत आहेत. हां, हो.
तर मी म्हटलं नाही, असं नाही, आई माझा फार जीव होता, त्यामुळे असं वाटायचं की नाही असं काही नसेल ते.
आई खोटं नाही बोलणार. हो. हं. हो.
आणि मग मी ते तार हे समजून मी जे गेले तर फसले मग तिकडे.
गेले. <chuckles>
त्यांनी सांगितलं की तुझं असं असं चाललंय काय.
हं, हं.
मी म्हटलं चाललंय, पण मला असं वाटतं की तो मुलगा चांगला आहे, पण माझं शिक्षण झाल्याशिवाय मला काही लग्न वगैरे करायचं नाही आहे.
हं. हां. हं. लग्न नाही करायचं. हां, हां.
पण ते वडिलांना काही पटलं नाही.
पटलं नाही. हां.
ते म्हटले नाही, तुला शिक्षणासाठी पाठवलं होतं, तू हे असले सगळे उद्योग केले आणि त्याच्यामुळे तुला आता पुण्यात जाता येणार.
हं. ओके. हं. हं. जा. हो.
मग त्यांनी जवळजवळ मला 1 वर्ष डांबूनच ठेवलं घरामध्ये.
अरे बाप! आणि शिक्षणही नाही, घरातच.
आणि शिक्षणाचं नाही, मी ते तेवढी रिक्वेस्ट केली. माझे आजोबा जरा चांगल्या ह्याचे होते, तर त्यांना मी म्हटलं ठीक आहे, माझं चुकलं असं तुम्हाला वाटत असेल तर मी काय परत कॉन्टॅक्ट ठेवणार नाही, पण माझं तुम्ही शिक्षण थांबवू नका.
हं. हां, हां. हं. हं. शिक्षण थांबवू नका. हां.
मग त्यांनी मला जळगावला ॲडमिशन घेतली बाहेर फर्स्ट इयरला.
बरं. हं.
आणि मग मी ते घरूनच हे करून परीक्षेला फक्त त्यांनी परवानगी मला दिली.
हं. जायचं. हां. जायचं. हां.
मग ती मी एक टर्म तशी केली असं, पण नंतर तो सगळा आमचा सिलेबस नवीन होता, त्यामुळे ते जमत नव्हतं.
हं. हं. जमत. हां.
पहिलाच तो कोर्स होता 12वी नंतर 5 वर्षाचा.
हां. हं.
मग वडिलांच्या मागे लागून आईला वगैरे सांगून मग त्यांनी जळगावला मला ॲडमिशन घेऊन दिली हॉस्टेलला.
हं. हं. हां. हं.
पण सगळीकडे हॉस्टेलला, गव्हर्नमेंट हॉस्टेलला मला घेत नव्हते की ही मुलगी येते आणि स्ट्राईक करते काहीतरी.
हं. असं काय? हो.
आणि त्या हां झाली.
बदनामी झाली होती.
आणि रेक्टरच्या गळ्यात आम्ही चपलांचा हार घातला होता, त्यामुळे ती क्रिमिनल केस पण होणार होती.
हो, बरं. बरं.
पण मोहन हा
हो, हां. वाचली होती.
थोडक्यात.
आता जे आपले आमदार आहेत के.सी.
हं, हं, ते हां, हं,
पाडवी, ते आणि त्याच्या या मोहनमुळे माझ्याकडून ती काही केस झाली नाही, कारण यांनी दम दिला त्या पोलिसांना, जर तुम्ही तसं केलं तर आम्ही घेराव घालणार म्हणून तुमच्या.
हं, हां, बरं.
त्यामुळे ते मला प्रायव्हेट हॉस्टेलला मग तिथे घेतली ॲडमिशन.
हां, हां,
मग मोहनने पत्र पाठवलं मला की आता तू निघून ये इकडे, जर तू परत घरी गेलीस तर तुला काही येता येणार नाही.
हो, घरी हो होणार नाही. हो,
जवळजवळ 1.5 वर्षांनी मी इकडे पुण्यामध्ये आले.
इकडे आले. बरं. हं.
पुण्यात आले तर इथंही सगळा आनंदी आनंदच होता.
हो.
म्हणजे याची आई जी होती मोहनची, तर तिचं थोडंसं डोक्यावर तिचा परिणाम झालेला, त्यामुळे घर असं विस्कळीतच होतं यांचंसुद्धा.
हं. हो. हं.
आणि वडील अगदी बेताची परिस्थिती, म्हणजे अगदी झोपडपट्टीमध्येच त्यांचं घर होतं आणि एक रूमच अशी म्हणजे 9 बाय 9 असायची आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळे.
हं. हं, हं. राहण्याचं. बरं. हो. हं. हां. त्याच्यात सगळेजण.
त्यामुळे त्यांची इच्छा नव्हती की आम्ही तिथे यावं.
हं. हो.
आणि त्याच्या वडिलांना असं वाटत असेल कदाचित की याने ते आपल्या कास्टमध्ये करायला हवं होतं आणि त्यांनी काहीतरी ठरवून ठेवलं असेल की त्याने त्या मुलीशी करावं आणि ते हुंडा बिंडा द्यायला काहीतरी तयार होते.
हं. काहीतरी करायला पाहिजे. हां. बरोबर. हां, हां. हं. तयार असतील. बरोबर.
आणि हे एकदम अचानक म्हणजे संकट झाल्यासारखं झालं त्यांना.
झालं. हो.
पण मग त्या याच्यामध्ये आम्ही लग्नाला ते यांचाही विरोध होता, पण हा ऐकणार नाही हे त्यांना माहिती होतं.
हो. ते माहीत होतं. हो.
त्यामुळे मी ते 3-4 वर्ष त्या ठिकाणी काढले आणि मग ते करत असताना मी कॉलेजला ॲडमिशन घेतली, शिकत राहिले.
काय शिकत राहील.
माझं सिम्बॉयसिसला ॲडमिशन मी घेतलं
हं. मग काम कसं सुरू झालं?
आणि मग लॉला ते ॲडमिशन घेतल्यानंतर लॉ माझं झालं 88ला.
हं.
नंतर 89ला मी प्रायव्हेट प्रॅक्टिस चालू केली आणि 90ला मी ही एक हे आलं होती, ॲडव्हर्टाईज आली होती आणि त्याच्यामध्ये सरकारी वकिलांवरून हे पाहिजे, तर त्याला मी अर्ज केला आणि त्याच्यात मला ट्रान्सपोर्ट कमिशनरचं जे ऑफिस आहे मुंबईचं, त्या ठिकाणी मला पोस्टिंग मिळाली.
हं. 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 हां. हं. हां. तिथे. हं. आणि सामाजिक कामात कशी पडलीस सांग मग?
हां, मग काय झालं की इथं पुण्यामध्ये आल्यानंतर मग साहजिकच मोहनबरोबर सगळ्यांकडे जाणं असायचं.
का? हो.
आणि मग एक दिवस तो मला बाबांकडे घेऊन गेला.
बाबा हो.
हां, आणि बाबांशी जरा गाठ माझी विषमता निर्मूलन शिबिरात झाली.
हं.
ते राष्ट्रसेवा दलामध्ये घेतलेलं होतं 89ला.
हं. हो. हां.
आणि बाबांशी त्यांचं भाषण मी ते सगळे ऐकले आणि फार मला इम्पॅक्ट झालं की ह्या व्यक्तीने खूपच याच्यात काम केलं या संघटित क्षेत्रामध्ये.
ऐकलेलं. हं. हां. हं. हं.
आणि त्यानंतर बाबांशी थोडासा कॉन्टॅक्ट तो झाला, परंतु माझं 90 ते 93 मी मुंबईला जॉबला होते, त्यामुळे त्यांचे काम नाही करता आलं.
हं. हं. राहिलं. हो. त्यामुळे काम नाही करता. हां.
इच्छा खूप होती पण जाता आलं नाही.
हां. हां.
मग 3 वर्ष मी अप अँड डाऊन ते माझं चाललेलं होतं.
हं.
त्यानंतर म्हणजे आपल्याकडे 6 सीटरची केस आलेली पुण्यामध्ये 6 असणींना बंद करायचं तर त्या केसमध्ये बाबांशी खूप जवळचा संबंध आला आणि बाबांनी खूप पोटतिडकीने की बाबा ह्या 3 असणे रिक्षा आहेत त्या कशा वाचल्या पाहिजेत, किती ते जेन्युइन आहे.
हां. बरं. हां, रिक्षा. हो हो. हं. हां. हं.
आणि मग ते अगदी माझं घरातलं काम असल्यासारखं मी ते केलं आणि जवळजवळ 7 वर्ष मला त्या केसमध्ये म्हणजे ॲपेलेट ट्रिब्युनल ते हायकोर्ट ते सुप्रीम कोर्ट एवढं सगळं त्या ह्याच्यात केलं आणि शेवटी 3 आसनींच्या बाजूने तो निकाल लागला.
सारखं सुरू केलं. हं. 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 करेक्ट. हं, हं.
मग तिथून बाबा मग माझ्या घरी आले अगदी अभिनंदन करायला, हार बीर आणि तिथून मग बाबांशी त्यांच्या कामाच्या बरोबर सुरुवात झाली.
आणि मग ते हो इतकं हां, हां. हां, हां. हं. हं. आणि मग समता याच्यात.
मग त्यानंतर मी काय केलं की मोलकरीण पंचायतीची स्थापना केली 2002ला आणि बाबा त्याचे अध्यक्ष होते आणि त्या माध्यमातून मग बरेचसे आंदोलनं झाली.
हं. हां. अध्यक्ष. हां. हं.
सामाजिक सुरक्षा जो सोशल सिक्युरिटी ॲक्ट आहे की त्या बायकांना मग पेन्शन मिळाली पाहिजे यासाठी दिल्लीला मग महामोर्चाचं केलेलं होतं.
हं. हो, हो, हो. तू पण गेले होती. हां, हां.
ते 2005ला ते मोठं आंदोलन आपलं झालं.
हां. तू किती मोर्चे ऑर्गनाईज केले आणि
आता कसं व्हायचं की मोलकरणींसाठी जो डोमेस्टिक जो हा कायदा आहे, नाही त्यांच्यासाठी जो वर्कर्सचा जो कायदा आहे, डोमेस्टिक वर्कर्स आहे, तर त्याच्यासाठी खूप प्रयत्न करायला लागले.
व्हायलन्स आहेत. हां, हां. वर्कर्सचा. हां. हं. हं.
म्हणजे इतर आपल्या Pune मध्ये आणि इतर संघटनांचं काम ते होतंच, परंतु पूर्व भागातल्या बायकांची इच्छा होती की बाबांनी त्याच्यामध्ये काम करावं आणि मग त्यासाठी खूप मोर्चे काढायला लागायचे.
हं. चालूच होते. करावं. हां. हं.
म्हणजे त्यांच्या काहीतरी मानधनाचा प्रश्न होता, त्यांना सन्मानधन मिळालं पाहिजे, त्यांना ग्रॅच्युइटी मिळाली पाहिजे, फंड मिळाले पाहिजे.
हं. हं.
त्यासाठी मग किरणताई असतील, मेधा थत्ते असतील, यांच्याबरोबर आम्ही आमचे बरेचसे एकत्र ते मोर्चे असायचे.
हं. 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 केले कार्यक्रम केले. हां.
मुंबईला आम्ही आझाद मैदानावर काढलेलं होतं.
हं, हं. आणि मोहन बरोबरचं आयुष्य कसं समतेच्या अंगाने म्हटलं तर?
हो. <laughs> नाही म्हणजे मी लग्न करतानाच ते त्याला सांगितलं होतं की मी लग्न ह्या संकल्पनेबद्दलच जरा साशंक आहे, कारण माझ्या घरातच असं अशा पद्धतीने ते झालेलं आहे आणि त्याचा त्रास माझ्या आईला खूप झाला आणि तशा पद्धतीचं होऊ नये असं मला वाटतं.
सांगितलं. हं. खरा जरा. हां, हां. वातावरण. हां. हं. हां. हं. हां, हां.
त्यावेळेला त्याने मला सांगितलं की मी असं खूप समानता मानणारा आहे आणि माझ्याकडून तर तुला काही त्रास होणार नाही किंवा मी म्हणजे तुला लायबिलिटी असणार नाही, पण तुला तुझा अवकाश हे मोकळा असेल.
हं. त्रास होणार नाही. हां. हां, हां.
म्हणजे मी जर वकील आहे तर तू मला जज झालेला आवडेल आणि त्यासाठी मला घरामध्ये काही करायची वेळ आली तर मी ते करणार.
हां. हं. तर हां.
आणि त्याने खरंच ते म्हणजे शब्दशः त्या पद्धतीने पाळलं.
ते पाळलं. हां.
म्हणजे मुलांचं संगोपन असेल, कारण दोन मुलं आहेत.
तुला किती मुलं? दोन मुलं.
हां, तर मुलांचं सगळं शी शू करण्यापर्यंत, त्यांना शाळेत पोचवणं, ते करणं, हे सगळी कामं त्याने वाटूनच घेतली.
का बरं. हां. हं. बरं.
म्हणजे असं नाही की मी केलं पाहिजे किंवा त्याचं स्वतःचं सुद्धा त्याला डबा हे करून देणं किंवा जेवण मीच केलं पाहिजे असं नाही.
हं, हं. काय हो. हं, हं. केलं पाहिजे असं नाही.
केलं असेल तर बाबा ठीक आहे, नाही तर स्वतःचं स्वतः वाढून घेणार.
हं. हं. करून हो.
मग कोणी पाहुणे आले तर त्यांना असं वाटतं की ही व्यक्ती याचं याचं का ताट करते, म्हणजे यांचं काही पटत बिटत नाही का काय.
का कर हो. हं. नाही की हां.
तर म्हणजे त्याने खूप प्रयत्न केला आणि अजूनही करतो.
हं. चालतंय. हो. आणि पुढे आता काय तुला कामाच्या बाबतीत विशेषतः करावं असं?
हां, आता कसं आहे की बाबांचं आता जे काम आहे सगळं सोशल सिक्युरिटी ॲक्टवर त्यांचं मेन फोकस आहे सगळ्याचे.
हं. हं.
आणि असंघटित जो वर्ग आहे तो आता दिवसेंदिवस त्याची संख्या वाढते, म्हणजे 93% होता तो, प्रश्नही वाढत आहेत, फार प्रश्न तीव्र होत आहेत.
हं. हं. आणि प्रश्नही वाढतायत. हो. हं. तीव्र होत आहेत. तीव्र. हो.
आणि जे संघटित क्षेत्र आहे ते कमी होत चाललं आहे आणि जे होतं ते पण तिथं आता कंत्राटीकरण आलेलं आहे.
हं. हं. का हो. हं.
त्यामुळे हा जो एकंदरीत 94-95% वर्ग आहे असंघटित, तर त्याच्यामध्ये आपल्या मोलकरणी असतील, हमाल असतील, रिक्षावाले असतील किंवा कन्स्ट्रक्शन वर्कर असतील, खूपच म्हणजे ज्यांना जे जे कोणी स्टेट गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा आपल्या लोकल बॉडीमध्ये जे काम करत नाहीत ते सगळे असंघटित आहेत.
हं. हो. हं. कन्स्ट्रक्शन वर्कर सगळेच. हं. खूप आहेत. हो. हं. नाही. हं. ते सगळे असं.
तर त्यांच्यासाठी एक पेन्शनचा कायदा झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी काय जे करता येईल ते आपण करावं असं मला वाटतं.
हं. हं. करा. खूप शुभेच्छा तुला पुढच्याला आणि मस्त वाटलं बोलून.
Thank you. <laughs>